देवान ग दिले न पाठीचे तर दोन हारी, पाठीचे न दोन हारी, त्यात म्हणीन जावा भावा, त्यात म्हणीन जावा भावान कशा कवतुक करी, त्यात म्हणीन जावा भावान कशा कवतुक करी. मला जायाचं माहेरी ग, मला जायाचं माहेरी न. काय न सांगू बाईन माझ्या माहेराचं राज, माझ्या माहेराचं राज, मी तर जाईन माहेराल, मी तर जाईन माहेराल न मला काय बसयाल बाज, मी तर जाईन माहेराल मला बसयाल बाज. मैती माहेरी जाईन मला काही सवा कशाचा, मला काही सवा कशाचा ग संभूर पाळणा भाषाचा न, मला काही सवा कशाचा ग संभूर पाळणा भाषाचा न. माहेरी जाईन न गोळा झाला नाया बया, गोळा झाल्या नाया बया, म्हणी तुला लय दिवस, लय दिवसन झाले बाईन तुला काय माहेरी गया, लय दिवसन झाले बाईन तुला काय माहेरी न या. पाठीचा ग सकन सका माझा पाहतोय वाट, सका माझा पाहतोय वाट, मला काय जायाचं माहेरी न, मला काय जायाचं माहेरी न, म्हणी तिथं झाली रात, मला काय जायाचं माहेरी ग, म्हणी तिथं झाली रात. माझ्या काय भावानं मला काय पाठवली गाडी, मला काय पाठवली गाडी न बोलतीन भाऊ जया, बोलतीन भाऊ जया यान बाई लव करी, बोलतीन भाऊ जयन यान बाई लव करी. माहेरी जाईन न बोलन काय माझी आई, बोलन काय माझी गाईन गुतली ग संसारात, गुतली ग संसारात न म्हणी काय माझी बाई, गुतली ग संसारात न म्हणी काय न माझी बाई. माहेरी जाईन न गणगत भेटल यसीत, गणगत भेटल यसीत बाई खुशाली पुसतन.